जय शिवराय मित्रांनो, मी गणेश काळे पुन्हा स्वागत करतो माझ्या या युट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत घरकुल अंतर्गत जे वाळू रेती आहे ती ऑनलाईन प्रकारे कसे बुक करायची, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. जर तुम्ही आमच्या युट्यूब चॅनल पहिल्यांदा आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, तेव्हाच आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहते. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटची लिंक नसेल तुमच्याकडे डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा भेटून जाईल. वेबसाईटचं नाव आहे mahakhanij.com. तर मित्रांनो, वेबसाईटची लिंक तुम्हाला सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा भेटून जाईल. तुम्ही तिथे जाऊन सुद्धा तुम्ही लॉग इन करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला याचे सँड बुकिंग आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे डिस्क्रिप्शन देईल. तिथे स्टेप बाय स्टेप दिलेलं आहे, बघून घेऊ शकता. पहिले रजिस्ट्रेशन आहे, त्याच्यानंतर बुकिंग ऑफ पेमेंट आहे, त्याच्यानंतर track our your booking payment आहे, त्यानंतर sand of delivery your door step अशा प्रकारे दिलेलं आहे. स्टेप चार प्रकारचे स्टेप दिलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा आमच्या चॅनलवर आला असाल तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की आमच्या नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहते. तर मित्रांनो, आपल्याला आता जायचं आहे लॉग इन ऑप्शनवर. या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आपल्याला. आता तुमचा जर युजर ID बनलेला असेल पहिला, तर तुम्ही टाकू शकता. जर तुम्हाला नवीन बनवायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा बनवू शकता. चला आपण बनवूया न्यू कंझ्युमर. तर आपल्याला साईनअप करून घ्यायचं आहे. साईनअप म्हणजे आपल्याला नवीन रजिस्ट्रेशन करायचं असते, तर आपण साईनअप असं म्हणतो. त्यानंतर आपण दिलं आहे तुमचं नाव वगैरे, त्यानंतर ईमेल ID, त्याच्यानंतर मोबाईल नंबर अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला ते सबमिट करून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर आपल्याला झालं, आपलं युजर ID तयार झालेला आहे बघा. त्याच्यानंतर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. नंतर यूज ऑफ OTP टाकून घ्यायचं आहे तुम्हाला. तुम्ही OTP द्वारे सुद्धा लॉग इन करू शकता किंवा पासवर्डसुद्धा तुम्ही टाकून लॉग इन करू शकता. तर मित्रांनो, आता OTP टाकलेला आहे आपण, तर लॉग इन करून घेऊया. OTP टाकून घ्यायचा आणि कॅप्चर कोड फिलअप करायचा आहे प्रॉपरपणे. कॅप्चर कोड न चुकता टाकायचा आहे तुम्हाला. त्यानंतर कॅप्चर कोड फिलअप झाल्यानंतर तुम्हाला लॉग इन ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. एक मिनिट, OTP टाकून घेऊ इथं. OTP टाकल्यानंतर कॅप्चर कोड फिलअप करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असं खाली दिसेल रजिस्टर प्रोजेक्ट, तसेच book of sand, my bookings आणि ट्रॅक. तर आपल्याला याचं डॅशबोर्डमध्ये त्याच्यानंतर एडिटिंग ऑप्शन आहे, ते बघू शकतात आपण. हे प्रोजेक्ट, तर आपल्याला फर्स्ट लॉग पहिल्यांदा आपल्याला रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला असं दिसेल. त्यानंतर प्रोजेक्ट आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन नाव दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तर आपल्याला नवीन प्रोजेक्ट करायचं ते दिसेल प्रोजेक्ट टाईप. तर आपल्याला सेल्फ कन्झर्वेशन करू शकतात किंवा घरकुल, तुम्हाला जे असेल तुम्ही ते निवडू शकता. तुम्हाला घरकुला करताय का इतर कोणत्याही कामाकरता टाकायचं आहे किंवा गव्हर्नमेंट झाला, काही इतर प्रायव्हेट झालं, ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर आपल्याला घरकुला करता लागते रे ती, तर आपण घरकुलसुद्धा निवडू शकतो किंवा गव्हर्नमेंटची पण बिल्डिंग असतात, घराचे प्रोजेक्ट असतात, तिचं तुम्ही निवडू शकतात.
त्याच्यानंतर आपला जे डिस्ट्रिक्ट आहे तुम्ही डिस्ट्रिक्टसुद्धा निवडू शकता. तुमचं डिस्ट्रिक्ट निवडून घ्यायचं तुम्हाला. त्याच्यानंतर तुमचा जो तालुका आहे तो सुद्धा तुम्हाला इथं तालुका घेऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं जे गाव आहे, व्हिलेज म्हणतो आपण त्याला, ते सुद्धा तुम्हाला इथं करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा प्रोजेक्ट नेम आहे. आता तुम्हाला घरकुल वगैरे तर कोणतेही प्रोजेक्ट टाकायचं तर तुम्ही टाकू शकता. तिथं सेल्फ वगैरे तुमचं घरकुल, आवास योजना इतर जे असेल ते तुम्ही घरकुलाचा प्रोजेक्टनुसार तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला बिल्डिंग वगैरे तर काही बनवायचं आहे ते तुम्ही टाकू शकता. सहसा आधारमध्ये टाकलं तरी चालते. आपलं आधार टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला आता इथं तुम्हाला किती हवा आहे ब्रास, एक ब्रास हवी, 2 ब्रास हवी, 3 ब्रास हवी, 4 ब्रास हवी किंवा 5 ब्रास हवी. तर आपल्याला एक ब्रास हवे, आपण एक ब्रास टाकतो. त्यानंतर तुमचा साईट ॲड्रेस आहे, जिथं तुमचं काम चालू आहे त्या ॲड्रेस तुम्हाला इथे लोकेशनद्वारे घ्यायचा आहे. तुम्हाला मागं पुढं सरकून तुम्ही घेऊ शकता. तुमच्या गावाचं सुद्धा लोकेशन, जिथं तुमचं काम चालू आहे ते लोकेशन तुम्हाला टाकायचं आहे प्रॉपरपणे. तेव्हा जसं तुमच्या घरी गाडी येईल तुम्हाला रेतीची, अशा प्रकारे. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, कारण की आमच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहते. तर मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा. काही अडचण असल्यास आम्हाला कमेंट करून कळवा, आम्ही त्यासुद्धा तुम्हाला सोल्युशन देऊ. नंतर आपलं झालेलं आहे बघा, तुम्ही आपलं लोकेशन घेतलेलं आहे बघा. त्यानंतर आपला जो गट नंबर आहे तो गट नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर झालेला आहे अपलोड डॉक्युमेंट, गट नंबर टाकून घेतो का. त्यानंतर अपलोड डॉक्युमेंट, ते डॉक्युमेंट नंबर, तुमच्याकडे आधार कार्ड आहे व तर कोणतंही पॅन कार्ड आहे व इतर मतदान कार्ड आहे, त्याच्यानंतर तुमच्याकडे जे असेल ते डॉक्युमेंट तुम्हाला इथं अपलोड करून घ्यायचं आहे. सहसा पब्लिक आधार कार्ड ठोकतो तर आधार कार्डसुद्धा अपलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सॉरी हां अपलोड करायचं आहे आपल्याला. पहिलं अपलोड करून घ्यायचं आहे, मग सबमिट करायचं आहे. पहिलं अपलोड झाल्याशिवाय सबमिट होत नाही, जे करता आपलं पहिलं अपलोड करावं लागतं इथून, मग सबमिट करावं लागतं. पहिले नंतर ॲड करून घ्यायचं आहे आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे आपल्याला. सबमिट झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने project your registration successfully okay, तर आपल्याला ओके करायचं आहे. ओके झाल्यानंतर आपल्याला इथे दिसेल डॅशबोर्डवर यायचं आहे. डॅशबोर्डवर आल्यानंतर दिसेल इथं प्रोजेक्ट नंबर 2. नंतर आपल्याला बुक ऑफ सँड, तर आपल्याला दिसेल सँड बुकिंग, तर आपल्याला जायचं आहे शुभम पवार दिसेल तुम्हाला. अशा प्रकारे माझं नाव दिसेल किंवा तुमचं नाव दिसेल कस्टमरचं, ज्याच्या आपल्याला रेती बुक करायची त्यांचे नाव दिसेल. ते नाव दिसल्यानंतर तुम्ही जे ऑप्शन येते ज्या कस्टमरची रेती त्यांचं नाव दिसेल इथं. त्याच्यानंतर तुम्हाला दिसेल एक ब्रास. त्याच्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आपल्याला कुठं पोहोचलं कुठं नाही सँड बुकिंग, तर आपल्याला सर्च करून घ्यायचं आहे. जे तुमच्या आसपास जे हे आहे तिथं तुम्हाला हे करायचं आहे सर्चिंग ऑफ लँड.
थोडा टाईम घेईल सर्च करायला. त्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. त्याच्यानंतर आपल्याला प्रोजेक्टवर क्लिक करून घ्यायचं आहे. 600 रुपये प्रति ब्रासने दाखवलेलं आपल्याला लँड वगैरे, हे सेलिंग रेट वगैरे, काय सेल वगैरे, तिचे काय भाव आहे काय नाही, व एका ब्रासचे किती घेते किती नाही, अशा दिशेने आपल्याला. तर आपल्याला 600 रुपये प्रति ब्रास सांगितलेलं आहे त्यांनी, होऊ शकतात आपण. तर आपल्याला टाकायचे डबल, थोडा टाईम घेईल. त्यानंतर हे झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसेल तीन चार ठिकाणी काय भाव आहे काय नाही, किती किती किलोमीटर किती नाही. आता प्रत्येकाच्या किलोमीटरनुसार सुद्धा रेट वाढू शकतात. त्यांच्या आणाचं भाडं वगैरे इतर काय जे भाडं असेल ते ते ॲड करू शकतो त्या ऑनलाईनमध्ये. आता तुमच्या जवळचे जे आहे तुम्ही तिथे निवडून किलोमीटरनुसार तुम्ही आणू शकता रेती, किंवा ते रेती घरपोच आणून देऊ शकतो तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे थोडं टायमिंग लोकेशन घेतल्यानंतर हे सबमिट करून घ्यायचं आहे तुम्हाला इथं येऊन. आता हे दिसेल कन्फर्म your booking. तर इथं तुमचं नाव वगैरे, स्टॉक मटेरियल वगैरे किती काय काय नाही, व डिस्टन्स किती आहे तुमचं किती नाही, तर तुम्हाला किती भरावं लागतं आहे किती नाही. आता 600 रुपये प्रतिवार एक बार तुम्हाला 2139 रुपये दिलेले बघू शकता तुम्ही, 2139 रुपये 600. तर तिथं कन्फर्म the booking दिलेलं आहे. त्यानंतर कन्फर्म the booking करायचं आपल्याला. बघू शकता अशा प्रकारे सँड सेलिंग फीज वगैरे, इतर DMS fee वगैरे, SLP charge वगैरे, तर असं जे चार्ज दिलेले चार्ज बघून घ्यायचे. तुम्हाला टोटल ती पडते तुम्हाला 2139 रुपयामध्ये पडते तुम्हाला रेती ती. अशा प्रकारे चार्ज वगैरे लावलेले आहे त्यांनी, ते बघू शकतात. आता ज्यांना बुकिंग करायची ते इथून करू शकता डायरेक्ट. आता मला तर काही बुकिंग करायची नाही, त्याच्यामुळे कॅन्सल करून घेईन. पण तुमच्याकरता आम्ही पूर्ण प्रोसेस दाखवत आहे बघा. त्या प्रोसेसनुसार तुम्ही करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवी असल्यास तुम्ही पेमेंट करायचं आहे तुम्हाला. मला तर हवी नाही आहे, कारण की रेती खूप महाग चालली आहे, तर मी ऑनलाईन बुकिंग करणार नाही. आता तुम्हाला दिसेल do you have the post payment, तर तुम्हाला रेती हवी असल्यास तुम्हाला पेमेंट करायचं आहे. मला तर काही काही रेती नाही, कारण की रेती खूप महाग आहे, त्याच्यामुळे मी पेमेंट करत नाही, ते करतो पेमेंट कॅन्सल करतो. जर तुम्हाला रेती हवी असल्यास तुम्ही पेमेंट करायचं आहे बघा इथून. तुम्हाला तर काही रेती हवी नाही, त्याच्यामुळे पेमेंट कॅन्सल करतो मी. माझं पेमेंट कॅन्सल झालं आहे अशा दिवशी तो मी वापस घेतो, मी काही पेमेंट करत नाही, त्यामुळे वापस घेतो मी सर्व प्रोसेस. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे, तुम्हाला कसा आवडला कसा नाही आम्हाला कमेंट करून कळवा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद.